नमस्कार, आपल्या सगळ्यांचे Maharashtra Social News चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. चला वळूया तर एका नवीन बातमीकडे. आजची बातमी. शिवसेना शिंदे गटाचे आमदार संजय गायकवाड हे आज धुळे शहरात एका विवाह सोहळ्यानिमित्त आलेले असताना त्यांनी माध्यमांशी संवाद साधला. महायुती सरकारला एक वर्ष पूर्ण झाल्याबद्दल त्यांनी तिघेही पक्षांना शुभेच्छा देत प्रतिक्रिया व्यक्त केली. महायुतीतील तिघही पक्षांना मी एक वर्ष पूर्ण झाल्याबद्दल शुभेच्छा देत असून महायुती भक्कम असून स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत कार्यकर्त्यांना न्याय द्यावा लागतो. प्रत्येकाची त्या ठिकाणी निवडणूक लढविण्याची इच्छा असते. त्यामुळे युती आणि आघाडी झालेली नसून सर्वच ठिकाणी महायुतीच विजय होईल असा विश्वास आमदार संजय गायकवाड यांनी व्यक्त केला. नाशिक येथील तपोवनातील झाडे तोडण्याचा निर्णय घेण्यात आला असून यावर आमदार संजय गायकवाड यांनी प्रतिक्रिया व्यक्त केली असून काही जागांशी लोकांच्या आस्था जोडलेल्या असतात. वन उद्ध्वस्त न होणे ही शिवसेनेची भूमिका असून वन वाचवण्यासाठी सगळेजण पुढाकार घेत आहेत. त्यामध्ये आमची शिवसेना देखील पुढे आलेली आहे. गिरीश महाजन यांची भूमिका ही त्यांची भूमिका असून लोकांना जे हवे आहे त्यासाठी आम्ही उभे आहोत. त्यांनी जो निर्णय घेतला तो सरकारचा निर्णय असेल, मात्र लोकांच्या भावनांसोबत आम्ही सोबत आहोत, अशी प्रतिक्रिया यावेळी आमदार संजय गायकवाड यांनी व्यक्त केली. भाजप देवाभाऊमय आहे तर महाराष्ट्रातील इतर पक्ष कसे चालतील हे देवाभाऊ ठरवतात, या वक्तव्यावर आमदार संजय गायकवाड यांनी प्रतिक्रिया व्यक्त केली असून मंगल प्रभात लोढा यांचे हे वैयक्तिक मत असू शकते. आमचा पक्ष एकनाथ शिंदे यांच्या सल्ल्याने चालतो. आमच्या पक्षाचा अजेंडा वेगळा आहे. आम्ही जी क्रांती केली त्यामुळे भाजप आणि महायुती सरकारमध्ये असल्याचं आमदार संजय गायकवाड यांनी म्हटले आहे.
संपूर्ण पक्षाच्या लोकांना शुभेच्छा देईन की आपल्या सरकारला एक वर्ष झालं, पण आमच्यामध्ये कुठल्याही गटबाजी वगैरे नाहीये. महायुती भक्कम आहे, तिन्ही पक्ष आम्ही सोबत काम करतोय. नगरपालिकांमध्ये असं असतं की सगळ्या कार्यकर्त्यांना न्याय देता येत नाही, प्रत्येकाची इच्छा असते लढायची, म्हणून त्याच्यामुळे खालच्या लेवलला आघाड्या युत्या त्या ठिकाणी झाल्या नाही. परंतु खाली सुद्धा नगरपालिकांमध्ये महायुतीलाच मोठं यश मिळेल, कारण सर्व मतदारांना माहीत आहे की डबल इंजिन वर आहे आणि खालून तिसऱ्या इंजिनचा डब्बा जर लागला तर विकास कामं होतील, म्हणून महायुती संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पुढे येईल. बघा, काही जागा ज्या आहेत त्या लोकांची आस्था जोडलेली आहे, काही लोकांच्या भावना त्या ठिकाणच्या आहे आणि वन उद्ध्वस्त न होणं ही भूमिका शिवसेनेची अनेक नेत्यांची देखील आहे आणि म्हणून ते वन वाचवण्याकरता हे सगळे पुढाकार घेत आहेत, जिथं ज्यामध्ये आमची शिवसेना देखील पुढे आलेली आहे.
पण गिरीश महाजन या सगळ्या निर्णयावरती खूप ठाम आहेत की ती वृक्ष म्हणजे तपोवनातली झाडं तोडण्याच्या आणि ते सुरुवात पण केली आहे.
तशी सुरुवात देखील त्यांनी केली आहे.
मग एकीकडे शिंदे शिवसेनेचा विरोध होतोय, गिरीश महाजन निर्णयावरती पक्के आहेत, कसं बघतो म्हणजे?
गिरीश महाजनांची भूमिका ही त्यांची भूमिका आहे आणि आमची भूमिका ही लोकांसोबतची भूमिका आहे. लोकांना जे हवंय त्यासाठी आम्ही उभे आहोत आणि त्याच्यामुळे शेवटी त्यांनी निर्णय घेतला तर तो निर्णय सरकारचाच त्या ठिकाणचा असणार आहे, परंतु लोकांची भावना म्हणून आम्ही सोबत आहोत. नाही, त्यांनी मंत्री महोदयांसोबत आपले मंत्री महोदय दादाजी बसून बसून चर्चा करायला पाहिजे. विद्यार्थ्यांचं नुकसान करून करण्यामध्ये काही अर्थ नाही आहे किंवा वेठीस धरण्यामध्ये काही अर्थ नाही आहे.
टीईटीच्या परीक्षेसंदर्भात त्यांच्या काही समस्या असतील, त्यांना काही अडचणी असतील तर त्या चर्चेतून दूर होतील. अशा प्रकारे विद्यार्थ्यांना वेठीस धरू नये.
बातमी आवडल्यास चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा व दररोज अशा नवनवीन बातम्या पाहण्यासाठी चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.